नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ प्रिव्हियस क्वेश्चन पेपरवर आधारित आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये जी टी ई टी एक्झाम झाली होती आणि त्यामध्ये पेपर सेकंडमध्ये जे क्वेश्चन आलेले होते त्यावर आजचा व्हिडिओ आधारित आहे. तर पहिलाच प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, विटाळ विध्वंसन या पुस्तकातून अस्पृश्यतेचे खंडन डॅश डॅश यांनी केले. तर एक नंबरचा पर्याय आपला करेक्ट आहे, गोपाळ बाबा वलंगकर यांनी केलेला आहे. तर स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. विटाळ विध्वंसन हे पुस्तक गोपाळ बाबा वलंगकर यांनी लिहिले. या पुस्तकातून त्यांनी अस्पृश्यतेचे कठोरपणे खंडन केले आणि अस्पृश्यता ही मानवनिर्मित असून धर्माने लादलेली नाही हे दाखवून दिले. गोपाळ बाबा वलंगकर हे दलित चळवळीतील आद्य समाजसुधारक मानले जातात. पुढचा प्रश्न आहे, बहिर्जी नाईक हेर खात्याचे प्रमुख प्रतापराव गुज्जर प्रश्नचिन्ह दिले आहे. तर या ठिकाणी घोडदळाचे सरनोबत, तर बहिर्जी नाईक हे हेर खात्याचे प्रमुख आहे, प्रतापराव गुज्जर हे घोडदळाचे सरनोबत आहेत. तर या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. या प्रश्नात दिलेल्या उदाहरणामध्ये बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजाचे हेर खात्याचे प्रमुख होते असे दर्शवले आहे. याच धर्तीवर प्रतापराव गुज्जर हे कोणत्या पदावर होते हे आपल्याला ओळखायचं आहे. प्रतापराव गुज्जर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातील एक निष्ठावान आणि पराक्रमी सरदार होते. त्यांना महाराजांनी आपल्या घोडदळ सरनोबत म्हणून नेमलं होतं. पुढचा प्रश्न बघूया. तर पुढचे प्रश्न आहे भूगोल या विषयावर. तर गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. जर्मन, इटली, स्पेन, अमेरिका. तर यापैकी आपल्याला गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी इटली, जर्मनी, इटली, स्पेन. तर चार नंबरचा जो पर्याय आहे किंवा चार नंबर जे अमेरिका हे जे ऑप्शन आहे ते करेक्ट आहे. तर बघा या ठिकाणी एक्सप्लेनेशन दिलेले आहे. या गटातील अमेरिका हा शब्द गटात बसत नाही, कारण जर्मनी, इटली आणि स्पेन हे सर्व युरोपीय युरोप खंडातील देश आहेत, तर अमेरिका हा उत्तर अमेरिका खंडातील देश आहे. तर प्रश्न आहे, विषुववृत्तापासून तीस अंशीय कोनीय अक्षवृत्त अंतरावर उत्तर अमेरिका खंडातील डॅश डॅश हे स्थान येते. तर न्यू ऑर्लियन्स हे स्थान येतं. तर तीन नंबरचा पर्याय आपला करेक्ट आहे. खंड विखंडन ही प्रक्रिया खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? तर कायिक विदारण प्रकारची आहे. खंड विखंडन ही प्रक्रिया खालीलपैकी कायिक विदारण प्रक्रिया आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दशकातील शतक म्हणून औद्योगिकदृष्ट्या प्रगती गाठणारा जगातील देश डॅश डॅश हा ओळखला जातो. तर दशकातील शतक म्हणून औद्योगिकदृष्ट्या प्रगती गाठणारा जगातील जपान हा देश आहे. म्हणजे दोन नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आफ्रिकेतील केपटाऊन ते कैरो हा सर्वात लांब लोहमार्ग असून डॅश डॅश सरोवरामुळे खंडित झालेला आहे. तर ॲन्सर आहे तीन नंबरचं, व्हिक्टोरिया सरोवरामुळे खंडित झालेला आहे. आफ्रिकेतील केपटाऊन ते कैरो हा सर्वात लांब लोहमार्ग व्हिक्टोरिया सरोवर सरोवरामुळे खंडित झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील कोणत्या मार्गाने जाताना आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडावी लागते ते सांगा. तर तर एक्सप्लेनेशन या ठिकाणी दिलेलं आहे. आंतरराष्ट्रीय वाररेषा इंटरनॅशनल डेट लाईन ही अंदाजे एकशे ऐंशी रेखांशावर प्रशांत महासागरातून जाते. ही रेषा ओलांडताना कॅलेंडरच्या तारखेमध्ये बदल होतो. पूर्वेकडे जाताना एक दिवस मागे, पश्चिमेकडे जाताना एक दिवस पुढे. फक्त तीन नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. Mumbai, Singapore, Sydney, Rio de Janeiro हा मार्ग आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते त्या स्थितीला काय म्हणतात? तर उपसूर्य स्थिती म्हणतात. तर पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते या स्थितीला उपसूर्य स्थिती असे म्हणतात. तर या ठिकाणी उपसूर्य ही अशी स्थिती आहे जेव्हा पृथ्वी सूर्यापासून तिच्या कक्षेतील सर्वात कमी अंतरावर असते. ही स्थिती दरवर्षी साधारण तीन जानेवारी रोजी येते, म्हणून पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते त्या स्थितीला उपसूर्य म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीच्या गाभ्याचे तापमान साधारणतः डॅश डॅश इतके असते. तर पृथ्वीच्या गाभ्याचे तापमान सूर्याच्या पृष्ठीय तापमाना इतके असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश आर्क्टिक महासागराकडील सायबेरियन भागात आढळतो, कारण हिवाळ्यातील गोठलेल्या नद्या व पाण्याचा निचरा होऊ शकत नाही, म्हणून जगातील सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश आर्क्टिक महासागराकडील सायबेरियन भागात आढळतो. पुढचा प्रश्न आहे, समांतर रेषा उत्तर गोलार्धात वक्र व कमी अंतरावर असलेल्या पाहावयास मिळतात, कारण? स्पष्टीकरण दिलेलं आहे. दोन नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. येथे जलभागापेक्षा जमिनीचा भाग अधिक आहे, म्हणून समांतर रेषा उत्तर गोलार्धात वक्र व कमी अंतरावर असलेल्या पाहावयास मिळतात. तर स्पष्टीकरण आहे, समांतर रेषा म्हणजे नकाशामध्ये समान तापमान असलेल्या ठिकाणांना जोडणाऱ्या रेषा. उत्तर गोलार्धात समांतर रेषा वक्र आणि कमी अंतरावर दिसण्याचे मुख्य कारण म्हणजे येथे जलभागापेक्षा कमी जलभागापेक्षा जमिनीचा भाग अधिक आहे, म्हणून उत्तर गोलार्धात भूभाग जास्त असल्याने तापमानातील बदल अधिक तीव्र असतात. त्यामुळे समांतर रेषा वक्र आणि कमी अंतरावर दिसतात.
पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी दर्शवलेल्या स्थल निर्देशक नकाशातील चिन्हे कोणत्या घटकाला सूचित करते? तर एक नंबरचा पर्याय आपला करेक्ट आहे, थडगे. दिलेले अर्धवर्तुळाकार रेषेचे समूह नकाशातील लहान ढिगारे किंवा थडग्याच्या समूहाचे प्रतिनिधित्व करते. भारतीय सर्वेक्षण विभागाद्वारे प्रकाशित केलेल्या स्थलकृतिक नकाशामध्ये थडगी किंवा प्राचीन अवशेष दर्शवण्यासाठी अशा प्रकारच्या चिन्हाचा वापर केला जातो. त्यामुळे दिलेले चिन्ह थडगे या घटकाला सूचित करतात. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा प्रदेशाचे क्षेत्रफळ कमी असते व लोकसंख्या जास्त असते तेव्हा लोकसंख्येची घनता डॅश डॅश असते. तर या ठिकाणी चार नंबरचा पर्याय आपला करेक्ट आहे, ॲन्सर आहे. तर बघा, लोकसंख्येची घनता पॉप्युलेशन डेन्सिटी म्हणजेच प्रति एकक क्षेत्रफळ, उदाहरण प्रति चौरस किलोमीटर किती लोक राहतात. लोकसंख्येची घनता बरोबर एकूण क्षेत्रफळ भागिले एकूण लोकसंख्या. जेव्हा प्रदेशाचे क्षेत्रफळ कमी असते आणि लोकसंख्या जास्त असते तेव्हा सूत्रानुसार अंश लोकसंख्या मोठा असतो आणि छेद क्षेत्रफळ लहान असते, त्यामुळे भागाकार केल्यावर मिळणारी संख्या जास्त असते. याचा अर्थ लोकसंख्येची घनता जास्त असते. पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे, मसुरी हे थंड हवेचे पर्यटन स्थळ पुढीलपैकी कोणत्या राज्यात येते? तर मसुरी हे थंड हवेचे ठिकाण उत्तराखंड या राज्यात येते, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञानाचा उद्योग सिलिकॉन खोऱ्यात उत्तर अमेरिकेत कॅलिफोर्नियात आहे, तर सिलिकॉन पठार भारतात म्हणजेच डॅश डॅश येथे आहे. तर तीन नंबरचा पर्याय आपला करेक्ट आहे, दख्खन या ठिकाणी आहे. तर जगातील माहिती तंत्रज्ञानाचे केंद्रबिंदू म्हणून अमेरिकेतील कॅलिफोर्निया राज्यातील सिलिकॉन व्हॅली ओळखली जाते. याच धर्तीवर भारतात माहिती तंत्रज्ञान उद्योगाचे एक प्रमुख केंद्र म्हणून सिलिकॉन पठार हे नाव दख्खनच्या पठाराला दिले जाते. विशेषतः या पठारावरील बेंगळू बेंगळुरू म्हणजेच बंगलो बंगळूर या शहरामुळे बंगळुरू हे भारतातील I I T उद्योगाचे मुख्य केंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे, स्थल निर्देशक नकाशात पक्की वसाहत कोणत्या चिन्हाद्वारे अभ्यासली जाते? तर पक्की वसाहत पक्की वसाहत ही नकाशाचा गडद रंगीत चौकोन आकृतीत दर्शवली जाते, म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपला करेक्ट आहे. त्यानंतर तीन नंबरचा क्वेश्चन, बत्तीस नंबरचा क्वेश्चन आहे, डॅश डॅश हवेची बाष्पधारण क्षमता अधिक असते. तर या ठिकाणी ॲन्सर आहे उष्ण. तर दोन नंबरचा पर्याय आपला करेक्ट आहे, उष्ण हवेची बाष्पधारण क्षमता अधिक असते. उष्ण उष्ण हवेची बाष्पधारण क्षमता जास्त असते. तर या ठिकाणी स्पष्टीकरणसुद्धा दिलेलं आहे. हवेची बाष्पधारण क्षमता तिच्या तापमानावर अवलंबून असते. उष्ण हवेची बाष्पधारण क्षमता सर्वाधिक असते. उष्ण हवा थंड हवेपेक्षा जास्त पाण्याची वाफ स्वतःमध्ये सामावून घेऊ शकते. त्यामुळे उष्ण हवामान असलेल्या प्रदेशात बाष्पभवनाचं.